तुमच्या विश्वासाचा आवाज जळगाव उन्नती. जनसामान्याचे प्रश्न, न्यायासाठी लढणाऱ्या मजलुमांचे हित. आम्ही नेहमीच तुमच्या सोबत. सत्याला वाचा फोडणारी बातमी, जलद आणि अचूक माहिती मिळवण्यासाठी जळगाव उन्नती न्यूजवर रहा अपडेट.
तालुका संग्रामपूरमधील आदिवासी शाळेच्या सुविधा अपुऱ्या. संग्रामपूर तालुक्यातील बुलढाणा जिल्ह्याच्या सातपुडा पर्वतरांगांच्या पायथ्याशी वसलेले हे गाव प्रामुख्याने कोरकू आदिवासी लोकसंख्येचे आहे. या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेला अनेक समस्या भेडसावत आहेत. प्राथमिक शाळेची शिक्षण सुविधा आणि अडचणी. शाळेत वर्ग पहिली ते पाचवी पर्यंत शिक्षण दिले जाते. सध्या शाळेची पटसंख्या केवळ पंचेचाळीस आहे. मात्र शिक्षण व्यवस्था सक्षमपणे चालवण्यासाठी केवळ दोनच शिक्षक कार्यरत आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीवर विपरीत परिणाम होत आहे. पायाभूत सुविधांची मोठी समस्या. शाळेच्या इमारतीवर हलक्या प्रतीच्या पत्रे लावण्यात आले असून ती आता वाकू लागली आहे. पावसाळ्यात शाळेच्या परिसरात चिखल साचतो, कारण पटांगण व्यवस्थित विकसित करण्यात आलेले नाही. याशिवाय शाळेसाठी वॉल कंपाऊंडची आवश्यकता आहे, जे सुरक्षा आणि स्वच्छतेसाठी अत्यावश्यक आहे. आधुनिक तंत्रज्ञानाची गरज. शाळेच्या सुरक्षिततेसाठी सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची आवश्यकता आहे. स्थानिक प्रशासनाने या समस्यांकडे गांभीर्याने लक्ष देऊन पायाभूत सुविधांच्या विकासासाठी तातडीने उपाययोजना करणे गरजेचे आहे. ग्रामस्थांची मागणी. गावातील आदिवासी लोकांनी शाळेच्या समस्या सोडवण्यासाठी जिल्हा प्रशासनाकडे लक्ष वेधले आहे. शिक्षणाचा दर्जा सुधारण्यासाठी अधिक शिक्षकांची नियुक्ती आणि आवश्यक सुविधा तातडीने उपलब्ध करून देण्याची मागणी करण्यात येत आहे.
JALGAON UNNATI NEWS, तुमच्या हक्काचा आवाज. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या व विश्वसनीय बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा. तुमच्या विश्वासावरच उभे राहतो जळगाव उन्नती न्यूज.